विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांनी पोलीस दलाचे वार्षिक निरीक्षण केलं. यानंतर शुक्रवारी पोलीस मुख्यालयात जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी बोलताना त्यांनी सन 2023च्या तुलनेत 2024मध्ये जिल्ह्यात गंभीर गुन्ह्यांच्या प्रमाणात घट झाल्याचं सांगितलं. अनेक गुन्ह्यांची उकल करण्यात पोलीस दलाला यश आलंय. गेल्या वर्षभरात जिल्हा पोलीस दलाची कामगिरी समाधानकारक असून गुन्ह्यात झालेली घट आणि गुन्हे उकल करण्यात पोलिसांना आलेलं यश ही त्यांच्या कामाची पोचपावती असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सन 2024मध्ये गणेशोत्सव काळात उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या मंगळवार पेठेतील तुकाराम माळी तालीम मंडळ, इचलकरंजीच्या कलानगरचा महागणपती आणि करवीर तालुक्यातील सावर्डे दुमाला इथल्या जयशिवराय तालीम मंडळाच्या प्रतिनिधींना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल करवीर तालुक्यातील केरले गावच्या पोलीस पाटील तृप्ती पाटील आणि हणमंतवाडीचे पोलीस पाटील रवींद्र जाधव यांचाही विशेष पोलीस महानिरीक्षक सुनिल फुलारी यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. 2022मधील कार्यमूल्यांकनाच्या आधारे राज्यात सर्वोत्कृष्ट पोलीस ठाणे म्हणून निवड झालेल्यांपैकी कोल्हापुरातील इचलकरंजीतल्या शिवाजीनगर आणि शिरोळ पोलीस ठाण्यांचा समावेश आहे. या पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्यासह जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांचाही गौरव करण्यात आला. बैठकीला पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी, गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी आणि पोलीस पाटील उपस्थित होते.